गुन्हा.
पवन निघाला तिकडं केतन शेट कडू पाली यांचा पवन निघाला पळण्यासाठी. श्री खांबा प्रसन्न निर्वी हरेश मार्के मार्केवाडी हे बिंदोरचे गुलालचे मानकरी, आपलं अभिनंदन. त्यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. आणि राधाकृष्ण प्रसन्न जैतूर राजाराम गावडे जांभिवली यांना जोर झाले. गावदी प्रसन्न मयुरी राजू बारशी कोळारे आणि गार्गी समीर शेठ मिनमिने कोलारे नेरळ अशी प्रेक्षणीय गाडी मैदानात जमली बघा.
चंदू ड्रायव्हर कडावच्या गाड्या जाणार चंदू ड्रायव्हर आणि त्यांना जोड आहे ती जोडी गेली नाही बघा, खाली पावती चेक करतात. कडावाल्यांची गाडी खाली गेले पाहिजे, चंदू ड्रायव्हर खाली जायचंय.
हाय गावदी प्रसन्न अरवंत विरुद्ध चढवा प्रसन्न ऋतिक सालुंके सावरगाव.
संतोषी माता प्रसन्न एसके ग्रुप आजिवली गाडी खाली चालली वा पाहिजे.
आणि कुणाल शेठ तुपे करलेवाडी आपलं हार्दिक स्वागत आहे.
चला जमलेल्या गाड्या खाली पाहिजे जाऊ द्या.
सोडा गाड्या सोडा, सोडणारे पंच गाड्या सोडा. हर्षल नितीन मुसने आंबोडकरांची गाडी पायथ्यावर चालली बघा.
सुदाम शेठ आमचे पेन या ठिकाणी आला, स्वागत आहे, धन्यवाद.
तिकडं निघाला धोत्रेकरांचा हरण्या. या ओम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर यांचं आगमन झाले. फोर बाय फोर चिकाबेलाचे मालक ओम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर यांचं आगमन झाले, आपलं हार्दिक स्वागत आहे.
रोहिदास नाईक कोलीकोपर आपण या ठिकाणी आला, आपलं स्वागत आहे.
आणि राज हरेश ठाकरे वांजले साठ साठ नंबर आपलं देखील हार्दिक स्वागत आहे आजच्या मैदानात. मयूर शेठ जाधव वांजले आपलं देखील हार्दिक स्वागत.
फेऱ्याची गाडी आली बघा, पक्षाचा फेरा आला बघा.
हा चला, ज्या हनुमान प्रसन्न बदलापूर विरुद्ध ज्या हनुमान प्रसन्न स्वर्गीय निलेश कमलाकर कडू जावले व्हॉट्सअपची गाडी जमले, जावलेवाले स्टेजवल्या बदलापूरवाले आले.
चला जावलेवाले जरा टेजवर या, गाडी जमली आपली बघा. आणि बदलापूरवाले टेजवर आलेले आहेत.